MORSHI शहरातील भिंबोरा रोडवरील पुण्यनगरी लेआउट येथे जगदंबा महाविद्यालयाजवळ रहिवासी असलेले तसेच Amravati येथील जिल्हा न्यायालयात कार्यरत असलेले जयप्रकाश फरतोडे यांच्या घरी 20 सप्टेंबर रोजी सकाळच्या सुमारास 5 ते 7 दरोडेखोरांनी सशस्त्र दरोडा टाकून जयप्रकाश फरतोडे यांचे दोन्ही हात मागे बांधून जवळपास 88,500 रुपयाचा ऐवज तलवारीचा धाक दाखवून चोरून नेला होता. दरोडा पडल्यानंतर त्या ठिकाणी MORSHI पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी कविता फरतडे व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने व फिंगरप्रिंट तज्ज्ञांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू करण्यात आला होता. घटना घडली त्याच दिवशी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अनेक ठिकाणी CCTV footage तपासण्यात आले होते. दरोडेखोरांनी वापरण्यात आलेले वाहन सुद्धा CCTVच्या कॅमेऱ्यात कैद झाले होते. सदर सशस्त्र दरोडा पडून 10 ते 11 दिवसांचा कालावधी लोटला असला तरी MORSHI पोलिसांना खरा आरोपी शोधण्यात यश आले आहे. दरोडा पडल्यानंतर शहरात 5 ते 6 ठिकाणी चोरीच्या सुद्धा घटना घडल्या होत्या. या 5 ते 6 चोरीत लाखो रुपये चोरट्यांनी चोरून नेले होते. हे आरोपी सुद्धा पोलिसांना पकडण्यात अपयश आले आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha news, MORSHI.